आज आपण अशा एका व्यक्तीची मुलाखत घ्यायला आलो आहोत की ते केळीतील तज्ज्ञ आहेत व यूट्यूबवरील शेतकरी बळीराजा या चॅनलचे सर्व अभिमन्यू पावशे आज यांचा खोडवा इराकला एक्सपोर्ट होत आहे.
नमस्कार, मी आबासाहेब पावशे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलेलं की माझा खोडवा 100% एक्सपोर्टला जाणार आहे आणि आज हा खोडवा एक्सपोर्टला निघाला आहे. बॉक्स पॅकिंग सध्या सुरू आहे आणि जर तुमची कष्ट करण्याची दानत असेल आणि जर नियोजनबद्ध तुम्ही कार्यक्रम केला तर परफेक्ट नियोजन, अगदी करेक्ट कार्यक्रम होणार. तर आता या ठिकाणी आपला जो प्लॉट चालला आहे एक्सपोर्टला, त्याच्यात सगळ्यात मोठं श्रेय अंकुर कृषी सेवा केंद्र गिरवी, विनोद माने सर केळी मार्गदर्शक यांचं आहे. आणि दुसरा विषय तुम्हाला सांगतो, ज्यावेळी आपण केळी बागा करतो त्यावेळी आज दर जवळजवळ 2.5 रुपयावर आला आहे कॅरेटचा. एक्सपोर्ट दर्जाची केळी 24 रुपयापर्यंत दर आहे. खोडव्याला 15 रुपयापासून 24 रुपयापर्यंत उच्चांकी दर आहेत. आणि याला अनुसरून तुम्हाला सांगतो, जर केळी करायची असेल तर आपल्याला एक्सपोर्ट दर्जाची केळी आणायची आणि एक्सपोर्ट दर्जाची केळी जर आणली तरच आपल्याला केळी बाग परवडणार आहे. आता आपल्या प्लॉटचं नियोजन आपण कसं केलं ते आपण थोडंसं तुम्हाला व्हिडिओच्या पुढं शेवटी सांगणार आहे. सुरुवातीला तुम्हाला सांगतो, आपले जे सहकारी मित्र आहेत विनोद माने सर, यांनी काय केलं आहे की अतिशय प्रतिकूल परिस्थितीत दोघांच्या सल्ल्याने, तेही केळी तज्ज्ञ आहेत आणि मीही केळी तज्ज्ञ आहे, दोघांचं कॉम्बिनेशन वापरून आपल्या प्लॉटला पावसाळ्याच्या परिस्थितीमध्ये कठीण परिस्थिती असताना फक्त स्प्रेवर आपण हा प्लॉट एक्सपोर्टला पाठवतो आहे. तर तुम्हाला सांगतो, दुसरा विषय सांगायचं झालं तर आपल्या गिरवी गावामध्ये ज्यांनी पहिल्यांदा केळी आणली ते डॉक्टर समीर जगताप, त्यांच्या सहकार्यानं आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी आपला माल एक्सपोर्ट होत आहे. तर तुम्हाला मी त्या व्यापाऱ्याचं नाव सांगतो, त्यांचे मित्र जे व्यापारी आहेत सचिन जाधव, 25 चर्चे आहेत, तालुका माळशिरस. त्यांचा मोबाईल नंबर आहे 9766471009. तर शेतकरी मित्रांनो, माळशिरस, पंढरपूर, माढा, करमाळा, टेंभुर्णी आणि इंदापूर या परिसरातून या व्यापाऱ्याला जर आपला माल एक्सपोर्ट दर्जाचा असेल तर जरूर कॉन्टॅक्ट करा. यांच्या माध्यमातून आपला हा माल एक्सपोर्ट होतो आहे. आणि तसेच आपण या प्लॉटला बाकीचे सर्व नियोजन करत असताना धनलक्ष्मी कृषी केंद्र टेंभुर्णी आपले सहकारी मित्र आहेत रमेश इंगळे, फर्टिगेशन करत असताना आपण त्यांचंही सहकार्य या ठिकाणी घेतलं आहे. आणि त्याचबरोबर आपले कृषी मित्र ॲग्रिकॉस करकमचे दीपक कदम सर हे केळी तज्ज्ञ आहेत. त्याचबरोबर त्यांचं ॲग्रोस्टार एजन्सी असं एक दुकान आहे, त्यांच्याकडून आपण सर्वात शेवटी एक स्प्रे आणलेला, घडावरती स्पॉट येऊ नये म्हणून, चकाकी यावी म्हणून ॲमिस्टार टॉप कॉन्फिडार सुपर, आणि त्याचबरोबर एक मायक्रोन्युट्रंट असं त्यांच्याकडे आहे, त्यात काहीतरी जादू आहे, त्याच्यामुळं मालावर चकाकी आणि शायनिंग सर्व गोष्टी आहेत. तर शेतकरी मित्रांनो, केळी करत असताना जर जिद्द आणि चिकाटी असेल तरच आपला माल एक्सपोर्टला जातो. आता आपण केळी तज्ज्ञ आमचे सहकारी मित्र अंकुर कृषी सेवा केंद्र गिरवी यांच्याकडून त्यांच्यात एक खासियत आहे की कमी खर्चात शेड्यूल देणार.
आपल्याला जर हे केळी एक्सपोर्ट करायची असेल तर त्याला एक्सपोर्ट वेळ झाल्यानंतरच त्याचं सगळं खात हे व्यवस्थापन करून चालत नाही, तर त्याला आधीपासूनच सुरुवातीपासूनच त्याला सगळं शेड्यूल नियोजन करावं लागतं. ते तुम्ही कशा प्रकारे केलं हे थोडक्यात माहिती शेतकऱ्यांना द्या.
तर तुम्हाला एकच सांगतो, ग्राउंड लेवलवर सतत संकटाशी सामना करणारा मी शेतकरी आहे आणि त्याचबरोबर केळी पिकाचा इतंभूत अभ्यास करून प्रत्येक स्टेजवर मी या ठिकाणी काम केलेलं आहे. तुम्हाला सांगतो, पाऊस 3 महिने झालं कंटिन्यू होता, ऊन पडलेलं नाही, प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया बंद.
कंटिन्यू.
तर त्याच्यासाठी आपण काय केलं, या ठिकाणी वेळोवेळा सल्फर लिक्विडमधलं सोडलेलं आहे आणि लिक्विडमधलं सल्फर सोडून त्याचबरोबर आपण दुसरा एक फॉस्फरिक ॲसिड म्हणून वेळोवेळा सोडलेला आहे. आणि हे कॉम्बिनेशन देत असताना याच्याबरोबर असं केल्यामुळे जमिनीतली वातावरण मेंटेनमध्ये राहिलं आणि मुळी चालायला आपल्याला त्याला म्हणजे मुळी चांगली, ग्रोथ चांगली चालली आणि ग्रोथ चांगली चालत असल्यामुळं आपल्याला ड्रीपमधून फर्टिगेशन करणं शक्य झालं. या गोष्टी करत असताना जर 8 दिवसाला आपण ड्रीपमधून फर्टिगेशन केलं आणि जर काही ना काही थोडंफार आपण ड्रीपमधून सोडलेलं आहे, जसं की 0-0-50, 13-0-45, 0-52-34, कॅल्शियम बोरान असेल दर महिन्याला, हां अशा पद्धतीनं, किंवा 47-48, 42-47 असे प्रोडक्ट आपण ड्रीपमधून सोडलेले आहेत. आणि असं एकंदरीत करत असताना हा प्रवास पुढं नेल्यानंतर पाऊस झाला, त्या कठीण परिस्थितीत आपण स्प्रेवर भर दिला. आपण प्लॉटवर अजिबात मच्छर येऊन दिले नाहीत, कुठल्याही प्रकारचा स्पॉट येऊन दिला नाही. माने सरांच्या स्प्रेनं, त्यांचं अंकुर कृषी सेवा केंद्र आहे, ते जे प्रोडक्ट वापरली आणि त्याच्यामुळं आज मला हे शक्य झालं आहे. ह्या गोष्टी शक्य करत असताना सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जर 5 दिवसाला आपण किंवा 8 दिवसाला याच्यावरती कीटकनाशक, बुरशीनाशक अशा पद्धतीने स्प्रे देत राहिलो आणि आलटून पलटून स्प्रे देत राहिलो आणि जर 8 दिवसाला आपण घडावरती स्प्रे घेतला आहे, आलटून पलटून स्प्रे घेतलेला आहे, अशा पद्धतीने नियोजन करून हा खोडवा समोर आहे, अशा पद्धतीने आपण आज माल एक्सपोर्टला पाठवतोय. तर केळी तज्ज्ञ राहुलजी डिसले आहेत, त्यांना थोडक्यात आपण खोडव्याची परिस्थिती एकंदरीत काय आहे आणि शेतकऱ्यांनी अशा पोझिशनमध्ये काय निर्णय घेतला पाहिजे तेवढं सांगा जरा.
काय नाही, खोडवा तर आणायला एक्सपोर्ट दर्जाचं तर त्या पहिल्यापासून काम केलं पाहिजे. ज्यावेळेस तुमचे लागणीचा माल सगळा संपूर्ण जातो बागेचा, तेव्हापासून त्याला बेसोडोस भरणे, कोंबड खत वगैरे टाकून व्यवस्थितरित्या एक्सपोर्ट क्वालिटीचं माल आणणे. तर कॅरेटला जर माल तुमचा गेला तर आज 3 रुपये 4 रुपये किलो चालू आहे, त्यात शेतकऱ्याचा खर्चसुद्धा निघू शकत नाही. <clears throat> त्यामुळे आणतानाच शेतकऱ्यांनी पूर्ण ताकद लावून खोडवा आणायचा, एक्सपोर्टला घालवायचा, डोक्यात ठेवायचं 100% आणि त्याप्रमाणेच काम करायचं. काय नाही अडचण, एक्सपोर्टला जातो खोडवा नंतर.
एक तर खोडवा ठेवू नका, ठेवायचा असेल तर ह्या क्वालिटीचा खोडवा आणायचा असेल तर तुम्ही खोडवा ठेवा, तर तो खोडवा पीक परवडते.
पडलेलं दर आहे त्या संदर्भात जरा काय 2.5 रुपयांनी केळी परवडते का आता?
हां, नाही नाही, 2.5 रुपयानं परवडत नाही. त्यासाठी चांगल्या पद्धतीनं लक्ष देऊन चांगला खोडवा आणणे तरच ती परवडतोय, नाही तर परवडत नाही.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी गिरवीचे प्रगतशील बागायतदार तरुण युवक विशाल भैया क्षीरसागर हे पण आलेले आहेत. आमचे सहकारी मित्र आहेत, केळी तज्ज्ञ आहेत, मायक्रोसन रोपाचे एजंट आहेत आणि आपला खोडवा प्लॉट एक्सपोर्टला चालला आहे, त्यासाठी त्यांना आपण या ठिकाणी आमंत्रित केलं आहे. तर विशाल भैया, थोडक्यात मनोगत सांगा जरा.
ह्या वर्षी खोडव्या पिकाचं व्यापाऱ्यांनी खरंच चुतडा केला आहे, पण यावर्षी आबाची बाग बघितली, आमच्या बरोबरच बाग आहे ते आम्ही बॉक्सला काय काढू शकलो नाही, एक दोन गाड्या गेल्या, बाकी सगळा कॅरेटला माल दिला. पण आबाजी शेवटपर्यंत बाग, आता आम्ही बागेत फिरलो राहुल मामा मी, पण शेवटपर्यंत वादी ही आबाजी चांगली आहे. सगळा माल बॉक्स पॅकिंगला जाईल इतक्या अडचणीच्या काळातनं सुद्धा आबानी एक नंबर बाग आणली, त्यामुळे आबाचं बी अभिनंदन सगळ्याच्या वतीनं आणि पुढील लागवडीला आबाला पण शुभेच्छा.
हां, तर केळी लागवडीला 50,000पासून 1.5 लाखापर्यंत खर्च आहे आणि आता सध्या 2.5 रुपयानं किलो केळीनं व्यापारी केळी मागतायत, कॅरेटचे 2 रुपयापासून 5 रुपये.
हां, 2 रुपयापासून 5 रुपयेपर्यंत खोडव्याला मागणी आहे.
ज्यावेळेस आपण 20 टन ॲव्हरेज पकडू त्यावेळेस 2.5 रुपयांनी जर माल दिला तर फक्त 50,000 रुपये होतात. तर या पडलेल्या भावाच्या संदर्भात तुम्हाला शेतकऱ्यांना काय आव्हान करायचं?
माझं आव्हान एवढंच आहे की सगळा माल एक्सपोर्टला जात असेल तर खोडवा धरावा, नाहीतर लागण करून खोडवा मोडावा. आणि आबदलं तर दिसतंय, आबाच्या ह्याच्यावरून दिसतंय लागणच आबाजी सगळा माल आबाने लागणीचा एक्सपोर्ट केला आणि खोडवा पण आता पहिलीच गाडी आहे, सगळा माल एक्सपोर्टला जायसारखा वादी आहे, शायनिंग आहे मालाला.
व्यापारी 2.5 रुपयाने शेतकऱ्यांना दर देतात आणि घाऊक बाजारात जवळजवळ 40 ते 50 रुपये डझन केळी आहे.
आहे की व्यापारी लुटते ती शेतकऱ्यांना.
तर
म्हणा आता लागणीला 28 रुपये 27 रुपये बॉक्स पॅकिंगला माल रेट आहे आणि खोडव्याला 12-13 रुपये गेले तरी परवडतंय, पण कॅरेटला 10 रुपये तर पाहिजे. 2 रुपये 3 रुपये व्यापाऱ्यांनी मजा लावली शेतकरी सगळी.
हां, तर बघा शेतकरी मित्रांनो, एकंदरीत असं मनोगत आहे त्यांचं.
तर शेतकरी मित्रांनो, टेंभुर्णीमध्ये SK banana ही शेतकऱ्यांची सेवा करणारी टॉपची एक्सपोर्ट माल करणारी कंपनी आहे आणि या कंपनीमार्फत आपला माल आता इराक इराणमध्ये जातोय. तर SK कंपनीचे सुपरवायझर या ठिकाणी आहेत आणि त्या सुपरवायझरकडून आपण एक असं जाणून घेणार आहोत की शेतकऱ्याची सेवा करायला त्यांना संधी मिळाली आणि या ठिकाणी प्लॉटवर जाऊन अतिशय चांगल्या पद्धतीने ते शेतकऱ्यांचा माल खरेदी करतायत आणि पेमेंटची सोय करतायत. आज माल यांनी माझा खरेदी केला आहे, 25 दिवसाच्या आत पेमेंट देऊ म्हणून मला आश्वासन दिलं आहे आणि याच्यापूर्वी माल SKला दिलेला आहे. मी विश्वास ठेवून आमचे जाधव सर यांच्यामार्फत ज्यावेळी आपण SKला माल दिलेला आहे त्यावेळेस विश्वास ठेवूनच माल दिलेला आहे. 25 दिवसात मला पेमेंट 100% येणार आहे. विश्वास ठेवून आपण माल शेतकऱ्यांनी द्यावा. त्याचा मोबाईल नंबर आणि त्याची खासियत कशी आहे ते त्या कंपनीचे सुपरवायझर सांगतील. बोलत
SK company Tembhurni export इराणला जातं आहे, इराकला जातं आहे. SK कंपनीचे वेंडर सचिन जाधव खंडाळी 9766471009. शेतकऱ्याकडनं माल घेतला आहे, 25 दिवसाच्या <clears throat> payment होणार 25 दिवशी.
राहा. तर आता तुम्ही हा आपला खोडव्याचा प्लॉट आहे आणि हा सिलेक्शन केलंय, तर या संदर्भात थोडक्यात.
सुपर माल काढा तुम्ही, खोडवा असू द्या नसेल तर नवतीचा असू द्या, सगळं एक्सपोर्ट केला जाईल. SK company एक नंबर एक्सपोर्टला आता सध्या मार्केटमध्ये आहे आणि 25 दिवसात तुम्हाला पेमेंट येतं आहे SK कंपनीचं. पेमेंटचे काही अडचण नाही.
तर या परिसरात तुम्ही कुठून कुठल्या तालुक्यातून सेवा करताय?
आता माढा, माळशिरस, करमाळा, इंदापूर, सोलापूर, सांगवी, सातारा, तुळजापूर या भागातनं माल टेंभुर्णी इथं येतोय.
शेतकरी मित्रांनो, या परिसरातून तुम्ही कुठूनही फोन करू शकता यांना आणि आपला माल विक्रीसाठी जर योग्य असेल तर तुम्ही या नंबरवर अजून परत एकदा नंबर रिपीट करा.
नंबर टाका. सचिन जाधव खंडाळी 9766471009 यांना कॉन्टॅक्ट करू शकता. बागाचे प्रत त्या रेटच्या हिशोबाने दिला जाईल.
हां, तर एकंदरीत आता यावर्षी लागवडी जास्त झालेल्या आहेत आणि खोडव्याचा माल एकदम बाजारात जास्त उपलब्ध आहे. तर शेतकऱ्यांची दयनीय अवस्था झाली, ज्याचा एक्सपोर्टला माल जात नाही, त्या संदर्भात थोडक्यात.
शेतकऱ्यांनी जर एक खोडवा ठेवला तर तो एक्सपोर्टला गेला पाहिजे ना, असं केलं पाहिजे त्याला. नसेल तर ठेवायचा नाही. डायरेक्ट क्वालिटी जर असेल तरच एक्सपोर्टला जातोय खोडवा.
हां, तर एकंदरीत आपल्याला SK कंपनीची सर इत्यंभूत माहिती त्यांनी दिलेली आहे. धन्यवाद सर.
गावचे प्रगतशील बागायतदार महेश कोरे यांचं आपण आज मार्गदर्शन थोडं ऐकणार आहोत. त्याबद्दल त्यांचं काय मत येतं आहे ते बघूया आपण.
खोडवा पीक ठेवायचं असेल तर बॉक्स पॅकिंगला जाण्यासारखं नियोजन केलं तरच खोडवा पीक ठेवावं, नाही तर कॅरेटसाठी असं नियोजन केलं तर खोडवा पीक ठेवू नये, कारण कॅरेटचे दर 2 रुपये, 2.5 रुपये ते 5 रुपयापर्यंत आहेत. त्यामुळे खोडवा पीक असं बॉक्स पॅकिंगचं नियोजन करायचं असेल तरच खोडवा पीक हा ठेवावं.
शेतकरी दादांनो, अजित बायोटेक आंबेमोहोर ह्या व्हरायटीचा खोडवा अतिशय उत्तम रीतीनं आला असून प्रत्येक झाडाची ग्रोथ चांगली चालली. ऐन पावसाळ्यात झाड कुठल्याही रोगाला बळी पडलेलं नाही. याच्या अगोदर मी या प्लॉटचे सर्व व्हिडिओ केलेले आहेत. गेल्या वर्षी लागणीचं उत्पादन मला या ठिकाणी झाडांचं 75 ते 80 क्विंटल मिळालं होतं आणि आता खोडव्याचं सुद्धा उत्पादन मला 3500 झाडांचं जवळजवळ मला 70 ते 75 टन अपेक्षित आहे. आज दिवाळीचा पहिला दिवस आहे, 20 ऑक्टोबर आहे आणि दिवाळीच्या पहिल्या दिवशी माझा खोडवा आज इराणला एक्सपोर्ट होतोय. मला चांगला भाव मिळालेला आहे. खोडव्याचे भाव ज्याप्रमाणे असतात त्याप्रमाणे मला या ठिकाणी 15 रुपये एवढा भाव मिळालेला आहे आणि मी समाधानी आहे. असंच नियोजन तुम्हीसुद्धा केलं तरच तुम्हाला खोडवा परवडल.
या ठिकाणी आबासाहेबांचं अभिनंदन करूया की ती प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांची मुलाखत घेत असतात व ते शेतकऱ्यासमोर एक वेगळा आदर्श मांडत असतात. आज आपण त्यांचा या ठिकाणी घरचा खोडवा त्यांचा एक्सपोर्टला गेला आहे, त्याबद्दल त्यांचाही आभार मानतो आणि आज आपण या इथं थांबूया.